सप्तशृंगी इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शनी आयोजन. शेगाव येथील श्री सप्तशृंगी इंग्लिश स्कूलमध्ये विज्ञान दिनाचे औचित्य साधून विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनंत भटकर यांनी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन केले. या प्रसंगी प्रदर्शनीचा उद्देश विद्यार्थ्यांच्या सृजनशक्तीला प्रोत्साहन मिळावे आणि विद्यार्थ्यांनी आधुनिक युगात स्वतःला विकसित करावे, असे मत त्यांनी व्यक्त केले. प्रदर्शनीमध्ये प्रामुख्याने वर्ग 5 व 9 मधील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सक्रिय सहभाग घेतला. आधुनिक तंत्रज्ञान युगात नैसर्गिक साधनसंपत्तीचा मानवतेच्या हितासाठी कशाप्रकारे उपयोग सिद्ध होतो, या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित विद्यार्थ्यांना मॉडेल तयार केले. निसर्गामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असलेला सौर ऊर्जेचा स्रोत व त्याचे उपयोग सोलर ऊर्जा प्रकल्पाद्वारे साकारले. जलचक्र मॉडेलमधून पावसाचे आवागमन स्पष्ट केले. रेन वॉटर हार्वेस्टिंग करून जलसंवर्धन करणे, पाण्याचे प्रदूषण रोखणे, जमिनीची धूप थांबवणे, कचरा व्यवस्थापन करून खत निर्मिती करणे, कमीत कमी खर्च करून शेती उत्पन्न वाढविणे असे विविध प्रयोग व मॉडेल विद्यार्थ्यांनी प्रयोगाद्वारे स्पष्ट केले. मानवी हृदयाची कार्यप्रणाली स्पष्ट करणे, अंध व्यक्तीस उपयुक्त ठरणारा चष्मा, मानवी डोळ्याच्या आंतररचनेची प्रतिकृती, water cooler, water management, laser light security alarm system, rain डिटेक्टरपासून पावसामुळे होणारे नुकसान आपण थांबवू शकतो असे विविध नाविन्यपूर्ण प्रयोग विद्यार्थ्यांनी सादर केले. तसेच प्रदर्शनीमध्ये एकूण 104 विविध मॉडेल ठेवण्यात आले. प्रदर्शनीकरिता मार्गदर्शन सौ उज्ज्वला भटकर यांनी केले. प्रदर्शनीच्या यशस्वीतेकरिता विज्ञान शिक्षिका रोहिणी जटाळे, अनघा खैरनार, अनुप्रिता हिंगणे यांनी सहकार्य केले. प्रदर्शनीचे अवलोकन करण्यासाठी पालक बहुसंख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या नाविन्यपूर्ण कृतीबद्दल प्राचार्य PU दडी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.